नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील पूर्णा सहकारी साखर कारखान्यासमोर मी उभा आहे आणि राज्याचे माजी साखर संघाचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे नेते जयप्रकाशजी दांडेगावकर यांचा हा कारखाना आहे आणि याच कारखान्यासमोर काही उपोषणकर्ते या ठिकाणी बसलेत. आजचा त्यांचा पहिलाच दिवस आहे. काय मागण्या आहेत काका तुमच्या? कधीपासून तुम्ही उपोषणाला बसलात आणि कुठून आलात, काय सांगाल, काय माहिती?
आजच सुरुवात झाली. वसमत तालुका, गाव लोणेश्वर. 2700 रुपये पहिली उचल द्यावा ऊसाला आणि गेल्या वर्षीचे 200 रुपये द्यावा आमचे. आम्ही त्याच्यासाठी थांबत आणि ऊसाला पहिली उचल 2700 रुपये द्यावा आणि 200 रुपये गेल्या वर्षीचे राहिलेले आणि आम्ही त्या मागण्या मंजूर झाल्याशिवाय उपोषण मागे घेणारच नाहीत आम्ही.
तुमच्या अजून कुठल्या कुठल्या मागण्या आहेत तुमच्या? या होर्डिंग्सवर, बॅनरवर बऱ्याचशा मागण्या दिसतात, काय?
हो. ते टोकाई कारखान्याला 1 कोटी 30 लाख रुपये दिलेले आहेत, ते पुन्हा देणार आणि आम्ही जमानदार असून आमच्याजवळून पैसे वसूल केले यायनं. मी एखादी जमानत घेतली होती, यायनं पूस नाही ऊस नाही, माझ्या ऊसातून 1 लाख रुपये काटले.
हा पूर्णा सहकारी साखर कारखाना आहे, तो काही नाही. तर इथल्या काय मागण्या आहेत तुमच्या? उपोषण करतायत तुम्ही, काय काय विषय?
लोकांना गेलेली चालू चालू करा
टोकायला टोकायला दिलेले पैसे यानं वापस यानं दिले होते उसायला 1 कोटी 30 लाख रुपये दिले होते दांडेगावकर साहेबांना
तो काय कारखान्यात
चालू करा.
टोकाई कारखान्यात चालू करायसाठी. ते पैसे हेच जमानदार होतं त्या पैशाची आणि आम्ही एखादी जमानत घेतल्याबद्दल आमच्या ऊसातून पैसे काटले लाख रुपये.
हे चेअरमनना पैसे द्यायला.
अजूनही काही
चेअरमनना भरायला पाहिजे पैसे.
उपोषण करते माझ्यासोबतच. हे उपोषण एकंदरीत बेमुदत उपोषण आहे आणि हे दोघ जण या ठिकाणी उपोषण करताना पाहायला मिळतात. काय मागण्या दादा, कशा पद्धतीने तुम्ही उपोषण करता बेमुदत? शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तुम्ही दिसतात, काय विषय, काय नाही?
गिरीधर व्यंकटराव शिंदे, बरबडीकर. ऊसाला 2700 रुपये पहिली उचल मिळावी या मागणीसाठी आणि गेल्या वर्षीचे FRP अधिक 200 रुपये. आणि याच्यामध्ये कसं झालेलं आहे, वाहतूक खर्च हे जास्त दाखवलेला आहे कारखान्याला, म्हणजे 777 रुपये खर्च दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये कमी जास्त 200 रुपये खर्च निघते. FRP अधिक 200 रुपये हे कारखान्यानं द्यावं. आणि जे काही टोकाई कारखान्याला 10 वर्षापूर्वी टोकाई कारखाना इकरी निघालेला आहे. टोकाई कारखान्याला पूर्णा कारखान्याचा चालवण्याकरता 1 कोटी 30 लाख रुपये दिलेले आहेत. ते आतापासून आलेले नाहीत पूर्णा कारखान्यात. कारखाना आपला डबघाईला येईल. त्यामुळं चेअरमननं जबाबदारी स्वीकारून ते पैसे भरावे व्याजासह.
आणि 2 लाख गाळप कमी झालेलं आहे यावर्षी. बाकी कारखान्याचं 6-6, 7-7 लाख गाळप झालेलं आहे. बळीराजाचं 5.5 लाख झालेलं आहे. बाराशेचं 6.5 लाख गाळप झालेलं आहे आणि लक्ष्मी शुगरचं एक 5.5 लाख गाळप झालं. तरी शेवडीचं सुद्धा 5.5 लाख गाळप झाले.
जिल्ह्यातला हा सर्वात महत्त्वाचा आज घडीला कारखाना हा मानला जातो, कारण परिसरातले मराठवाड्यामध्ये तर या ठिकाणी आपल्या काही अंतरावर, याच भागात काही अंतरावर टोकाई कारखाना तर बंद पडला, कसं बघता याच्याकडे?
मराठवाड्यामध्ये. हे कारखाना कसं आहे, सभासदानं ते कारखाना विक्री होऊ देऊ नये. कसं आहे, सभासदानं साम्य राखून त्याची विक्री थांबवावी. दुमार कारखाना हा तयार होणार नाही या परिसरात आणि ऊस लागवड हे दरवर्षी असते. त्यामुळं सभासदाला एक मी विनंती करणार की बा हा कारखाना तुम्ही विक्री होऊ देऊ नये. त्यासाठी आम्ही संघटनासुद्धा आंदोलन करणार की बा कारखाना विकू नये.
टोकाई कारखान्यासमोर.
आणि याच्यामध्ये कसं झालेलं आहे, पूर्णा कारखान्यामध्ये शेतकी अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार केलेला आहे. 200 करार, त्याच्यामध्ये 80 वाहनं आलेली नाही, बोगस करार झाले.
कुठल्या कुठल्या कारखान्याबद्दल?
पूर्णा कारखान्यामध्ये.
या पूर्ण पूर्ण कारखान्यात बोगस.
आणि बोगस करार झाल्यामुळं कसं आहे, आपण जे बँकेचं कर्ज घेतो त्या लोकांना 5-5 लाख रुपये दिले, त्याचं व्याज कारखान्यानं व्याज भरणार, मग त्या पैशाचं काय होणार? त्यामुळं शेतकी अधिकाऱ्यांना राजीनामा द्यावा आणि त्याला निलंबित करण्यात यावं, ही एक सुद्धा माझी मागणी आहे. आणि कारखानाचे 60 ते 70 कोटीचं नुकसान झालं 2 लाख गाळप कमी झाल्यामुळे. ह्या आमच्या मागण्या ठाम आहेत आणि आम्ही बेमुदत आमरण उपोषणाला 4 मार्चला बसलेले आहेत.
एकंदरीतच या उपोषणकर्त्यांसोबत आणि काही बांधव शेतकरी वर्ग माझ्यासोबत आहेत. दादा, काय मागण्या होत्या यांच्या? एकंदरीत आपण यांना पाठिंबा देण्यासाठी आलात का आणि काय विषय, काय माहिती सविस्तर काय?
मी युवा तालुका प्रमुख ज्ञानेश्वर प्रल्हादराव कदम या ठिकाणी बोलतो. आम्ही जिल्हा अध्यक्ष, जिल्हा कार्यालय, तालुका कार्यालय, कारखाना, कलेक्टर साहेब यांना वारंवार निवेदन दिले की बाबा आम्हाला FRP प्रमाणे भाव देण्यात यावा. आमच्या वरिष्ठाच्या मर्जीनुसार आम्ही त्यांना तसे निवेदन देऊन सूचना बी केल्या, पण वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही निवेदन केले आणि
रस्ता रोको.
जिल्हा
रस्ता रोको केलता का?
रास्ता रोको आंदोलनही झाली. जिल्हा कार्यालयामध्ये निवेदन दिले, साखर आयुक्ताला निवेदन दिले, पण आमची बैठक घेऊ आणि याच्यातून काहीतरी तरतूद करू आणि 2700 रुपये तुम्हाला देऊ या आशेवर आतापर्यंत बसलो. पण आमच्या संघ बैठक घ्यायला तयार नाहीत किंवा गेलेल्या ऊसाला भावसुद्धा जाहीर करायला तयार नाहीत. आमचं एवढंच सांगणं आहे, आता गेलेल्या ऊसाला एक रकमी 2700 रुपये भाव पहिली उचल देण्यात यावी आणि मागील राहिलेली 200 रुपये हे सुद्धा देण्यात यावे. त्याकरता
अशा विविध स्वरूपाच्या या ठिकाणी मागण्या जे ते उपोषणकर्त्यांनी केलेल्या आहेत आणि तात्काळ या मागण्या पूर्ण कराव्यात आणि परिसरातील नव्हे तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी या बेमुदत उपोषणकर्त्यांनी केलेली आहे. माझे सहकारी भागवत सर, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.